मित्रांनो, आता आम्ही रसाळगडला आलोय. तर इथं असले हवा सुटले, एक नंबर सीन झालाय. ढग वगैरे पण आलेत. हे बघा, फोटो काढतायत इकडं. आता आम्ही पुढे चाललोय. पुढं रसालगडचं काहीच दिसत नाही, इतके ढग आलेत. हे बघा, पुढे दोघं जण चाललेत. आता रसालगडचा फायनल लुक दाखवतो आत्ताचा. तर बघा, पुरे ढग वगैरे आलेत आणि आमचे चार कार्टे येडे आहे बघा, सगळे वेगवेगळे आहेत. तर आता मी वरती चाललोय, बघूया पुढे. मित्रांनो, साल मित्रासोबत तर आलेत, पण साले काय कामाचे नाही ते. वरती फोटो काढायला लागलेत. आता एक तर गडावरती जायचं सोडून इथं बाहेरच फोटो काढायला लागले. तर बघूया. हाड कुत्र्यानं, हट. चालू फोटो काढत बसा तुम्ही वरती भाई, तुम्ही येऊ नका. तर बघा. तर यांच्यासोबत येऊन चुकी केले साले, येडे चाले करत बसलेत बघा. दोघं तिकडं वरती अजून अंडी घालतायत, हे दोघं इकडं अंडी घालतायत अजून. वरनं बघा, हाय करतोय तो येड. या दोघांचे कारनामे बघा काय चालू आहेत. तर आता बघूया, एकटाच गपचूप चाललोय पुढे, बघू. आता आलेत माझे मित्र, हे बघा, तरी पण यांचे येडे चाले चालूच आहेत. आता आपण दगडी उचडतोय. इथे बघ किती भीती वाटते, एकदा हवा पण आहे, त्यात मोबाईल असला हलतोय. बघा, येडे चालू चालू आहेत अजून, यांचे भांडणच चालू आहेत. आई, एवढा तगडा खाली नाही एवढा बघा आता. मला काय आज वाटत नाही भाई, आम्ही वर जाणार आहोत. हे साले येड येड चाले करत बसलेत अजून पण. आपल्याला काय फरक पडत नाही, आपण चालू आता वर. ज्यांना करायचे ते येडे चाले करत बसतील. ए, लाचचं विचारतो, येत आहे की नाही? ए यार, त्यांना राहू दे, चल आपण जाऊ. तर आता आम्ही दोघंच एवढं थोडंसं वर चढलोय. आता हे बघा खाली, आमच्या अंगातले खाज आहे म्हणून आम्ही इथं आलोय. पाय घसरत आहेत. आता इथं थोडे दोन फोटो काढणार आणि जाणार. बघूयात मित्रांनो, आता आम्ही फायनली फायनली शेवटी गडावर चढतोय. हे बघा, दोघांचे अजून पण येडे चालूच आहेत. दोघं पुढे आहेत, त्यांचे काय कामाचेच नाहीत चालेल.
बिनकामी आहेत. आणि आता पुढे चाललंय, ह्याला घेऊन आता पुढे जातो.
हो, जायचं भावाला.
यायचं कुठं कुठं?
हो. खाली. तिथं पण व्हिडिओ बनवू.
कधी?
आता.
फिरून झालं?
हा.
जायचं बोलतो.
हो.
तर मित्रांनो, आता नवीन प्लॅन बनलाय मित्रांचा. तिथनं फिरून झालं पोवायला जायचं आहे नदीत. बघूया आता काय करतायत. यांचा काय भरोसा नाही, बोलण्यापुरती आहेत, झाले बाता ठोकतात. बघा.
पाचशे दाखव, 500.
हनुमंताची मूर्ती आहे इथं छोटीशी. आणि पाटच्यांचे अजून येडे चालूच आहेत बघा. पुढे आम्ही चाललोय पुढे. इथं पाया पडणार आता आणि वर जाणार दोघंच. हा बघा. ए चल पळत चल. हे बघा, आता यांच्या अंगात ताल आलाय, पळत चालले. आम्ही पण आता पळत चाललोय पुढे. तर मित्रांनो, हे बघा, आई चालेल, अजून पण तिथं येडे चाले करत बसले.
नियम आहे.
आम्ही आता दुसरा दरवाजा आहे ना?
पहिला.
ए.
हा, दुसरा.
हा दुसऱ्या दरवाजाच्या इथं आलो आहे. तरी हे झाले अजून पहिल्या दरवाजाच्या इथनं पण निघाले नाहीत. चला आम्ही. मित्रांनो, एक खाली इथं टाके, आम्ही मागच्या टायमाला आलेलो तेव्हा गेलेलो, पण आता तिथं जाण्यासारखा रस्ता नाही आहे, पाय वगैरे सरकतात बोलते. हा बघा, इथला हा राहणारा इथलाच आहे.
हा हा हा
हा, पण काय कामाचा नाही. तर आता आम्ही पुढं आलो आहे. दोघं जण पाठ राहिलेत, अजून दोघं जण येत आहेत. सॉरी, अजून दोघी जणी येत आहेत, पण ते अजून पाठी आहेत भरपूर. टाईम लागेल त्यांना यायला, नंतर बघू. मित्रांनो, आता पायऱ्या संपल्यात, आता गडाजवळ आलो आहे. तिथपर्यंत जायचं आहे. हे बघा, इथं तलावर आहे.
अब्बो.
दिवड होता एक. पुढे चाललं आता. इथं एक सुद्धा तलाव आहे, बघूया, पण त्याच्यात पाणी नाही वाटतंय. नाही, पाणी नाही आहे याच्यात. पुढच्या तलाव तलाव वगैरे मंदिर वगैरे बघूया आपण.
येडा आहे आधी.
फायनली आम्ही आता मंदिराजवळ आलो आहे. बघा, दोघं जण पुढे गेलेत, त्यांना भरपूर घाई लागले, पोहायला जायचं आहे त्याची. आता इथं पाय वगैरे पडणार आहोत आणि पुढं पुढं जाऊन बघणार आहोत पुढचं काय कोठार वगैरे बघणार आहोत आणि माची वगैरे बघूया पुढं. आता मंदिरातनं बाहेर पडलो आहे. बघा, इथं मंदिराच्या बाजूला एक तलाव आहे.
आणि तलावाच्या बाजूलाच एक गणपतीची सुद्धा हे आहे, मंदिर आहे छोटासा. इकडं सुद्धा एक तलाव आहे. तर बघूया काय बघितलंय भावानी. भाव आहे बघा, कासव पण आलाय. दिसत असेल तर दिसत हे बघा. तर भाऊ असं बोलतोय की ह्या मंदिरातलं पाणी खाली वाडी वाडी पोचवलं जातं. सॉरी, मंदिरात तलावातलं पाणी वाडी वाडीत पोचवलं जातं दोन्ही. तर बघू पुढं. येडे चालू झालेत, आता आम्ही जातो पुढं.
मोबाईल दे.
चाले येडे चाले करणार म्हणजे करणार, असे मित्र नसलेले परवडले.
मोबाईल
चाल ना तिकडं.
हो, भांडणं सुरू झाले.
अरे पण चाल ना तिकडे, तो देतो ना तुला.
भांडणं सुरू झालेत. इथनं सटकलेलं बरं आहे. आता बघूया पुढं.
पाऊस येतोय, मी जातो.
चाले यांचे काय कान थांबायचे नाहीत. अजून आपल्या ब्लॉगर भेटले तिथं, हे बघा.
हा, हे बघा मयूर ब्लॉगर.
आपण सुद्धा ब्लॉग पण करतोय.
हा हा
तर बघूयात,
सुद्धा ब्लॉग चालू आहे मित्राचा.
ब्लॉगर.
सगळी खेडचीच आहेत, इथं फिरायला आले.
आम्ही इकडे आहोत.
आमचा गड फिरून झालाय.
मी इकडचाच आहे हा.
हा इकडचाच आहे आपण.
बाबा.
बाबा.
बाबा बाबा आमचा बाबा, आमचा तर गड फिरून झालाय.
हा चिकू, हा चिकू आहे आमचा.
चिकू गड फिरून आमचा सगळा झालाय.
आता आम्ही घरी चाललो, बाय बाय.
तुम्ही या सगळा फिरून बघा कसा काय वाटतं सांगा.
आम्ही फिरून या मस्तपैकी.
ओके ओके.
सावकाश जरा फिरा.
युट्यूब चॅनलचं नाव सांग तुझ्या.
बाय बाय.
युट्यूब चॅनलचं नाव कोकण
कोकण भटकंती.
अरे वा, अरे वा, नाईस टू मीट you bye, nice to meet
भटकंती. चला येतो आम्ही.
हा बाय.
you.
तर बघूया पुढे पाऊस आलाय, आता पळायला सुरुवात. आता इथं अडकून बस, पाऊस आलेला, आम्हाला पुरा भिजून गेला हे बघा.
मी छत्री आणलेली म्हणून तर मित्रांनो, नाही तर हे सगळे भिजत होत आहे.
मित्र भाई आम्हाला बोलतात कोणी छत्री आणले का? छत्री आणायला मी सांगितलेला.
विचार केला नाही, छत्री आणली.
हा बघा रेनकोट आणलाय, रेनकोट गाडीत भरून ठेवलंय यांनी आणि आता येऊन आम्हाला शिव्या घालतोय.
आणि रेनकोट मी आणलाय.
भाऊ, ते बघूया आधी कसं पाणी वाहतंय.
बघूया आता पुढे. आता सगळे येडे झाले संपलेत आणि आता सगळे सिरियस झालेत, कारण की
वा, पाणी जोरात जातंय हा, म्हणजे खाली
ए थांबा थांबा, वाहून चाल.
हॅलो हॅलो हे बघा.
खाली जोरात पाणी पडणार.
ओ बाय, वाहून गेलो. ओ बाय,
तर आपले नवीन ब्लॉगर भेटलेले आपल्याला, ते पण सुद्धा गेलेत. आणि अरे पाय पाय सरकतायत बाबा.
त्यांचं नाव काय बरं होतं? नाव काय होतं?
बाबा
बाबो.
शी मॅडमचं नाव काय असणार?
ए एकामेकाला पकडून चला, पाय सरकतायत. ए हा काय आहे दारकोटर ना.
अशा प्रकारे
हा हा बघा, सध्या हा तुटलेल्या अवस्थेत आहे, पण ह्याचं काम चालू होणार आहे लवकरच पाऊस गेल्यावर. आणि आपल्याला एक नवीन नवीन लुक भेटणार आहे कोठाराचा.
अशा प्रकारे ही मारायला चालली घालती.
अख्खा गड दुरुस्त करण्यास मंजूर झालाय. बघूयात पुढं. मित्रांनो आता खाली काही जण फोटो शूटिंग करतायत, आपण पण आता तिथं झालं. हे कोणाचा वाजला?
माझ्या मोबाईल.
त्याला घाल खड्ड्यात, काय कामाचं नाही.
ए बाबा, ढकलू नका.
इथं शिवपिंड सुद्धा आहे छोटीशी. होय कोणी
आलो ये
होय ज्यांची चप्पल सरकतात त्यांनी हलूया.
मग मी चप्पल घेताना तशी बघूनच घेतली पाहिजे. तर ही बघा छोटीशी पिंड आहे इथं आणि आम्ही आता इथं खाली चाललोय फोटो काढायला. बघूयात मित्रांनो, आपल्याला परत अजून नवीन मित्र भेटलेत.
सांगा सगळ्यांची.
तर बघू शकता ते पण इथं फोटो शूटिंग करतात.
हॅलो, welcome.
बघा, माझं नाही ते, तुमचं नाव काय?
नाव काय तुझं भावा? नाव काय? चॅनलचं नाव काय?
आपल्या कोकण भटकंती चॅनलचं नाव.
हा, चांगला आहे. तुम्ही हा पाहू शकता हा कसा फोटोशूट करतो.
तर फोटो शूटिंग करतात. <laughs> हो, आमचे येडे चाले मित्र करणार ते बघा वरती थांबले तिथं, काय कामाचे नाही आहेत
आणि आमचे येडं चालले मित्र. त्यातला एक हा फोटोग्राफर आलाय नाही.
ते बघा. तर बघूयात पुढं. वाटायला लागले बघा, पिशवी उडून गेले असं भीती वाटायला लागले.
पिशवी गेली हो तुमची.
हा उडून पण जायचं आहे वर, उडून जाशील.
छोटू छोटू
हा तो बाबा बारीक
मला अरे छोटी बोलले दहावीला पोरगा.
दहावीला आहे, दहावीला गेला की
आता
मित्रांनो पाऊस पण आला इथं.
ये आता, ये इकडे लॉकर इकडे.
आता सगळे मित्र वगैरे आहेत.
तुझ्यासोबत मी बोलतोय.
तर एक भाऊ आहे आपला, तो काहीतरी सांगणार आहे आपल्याला, बघूयात काय सांगतोय आता.
रावळे छत्री दे इथं. उठ, माझ्या ह्याला घेऊ दे.
मी काय सांगत नाही. पाऊस आला की पाऊस आला की पहिला झाडाचा
हो.
व्हिडिओ झाले, व्हिडिओ झाले, पाठव. नंबर घे, नंबर घे, हा नंबर घे, व्हिडिओ हवे आम्हाला.
पाठव आम्हाला नंबर घ्या आमचा. ए पडशील हे रांड.
पाऊस आला की पहिला झाडाचा आधार काय नाही, छत्रीचा उठत झाड दाखवता वाढलं झाड आहे.
भाऊनी आपल्याला चांगलाच सांगितलंय, पण भाऊ स्वतःच पडलाय खाली. त्यांची अवस्था बघा, हा बघा लपून बसलेत पाऊस आलाय म्हणून. तर हा बघा रेनकोट घालून बसलाय, पण खाली काय नाही.
खाली काय नाही, खाली काय घातलं नाही.
दोघं जण तिकडं कसलं झाड आहे ते, कसलं तरी झाड आहे त्याच्या ते लपून बसले ते बघा.
आणि हा आमचा मच्छर आहे, मच्छर दाखवतो.
तर पुढे जाऊन बघूया आता, पाऊस येतोय म्हणून कसला जरी आधार घेतोय आता आम्ही.
पाऊस खाना खाया या नाही खाया. हे इकडून ये. सावकाश ये तू.
हे थांबा रे.
सावकाश ये.
ए समीर, तुला नाही रे.
तू हा बोलती या ना, झाडाच्या मागं बोलतोय फोन लावून.
ए भाई फोन आलाय
आणि हा लॉगर आहे, शूट करतोय कॅमेरामॅन शुभम खेडेकर सोबत.
लॉगर.
हा पाहू शकता पावसातला जादू जादू जादू. धूप मागतोय पण हा पाणी मागतोय, पाणी पाणी.
चल चल चल, खाली चल, खाली चल, खाली चल.
जास्त खाली जाऊ नका, तिकडे बकऱ्या चरताय नाही तुम्हाला चरायला लागेल.
ए नको उगाच तिकडे कशाला.
अरे हा इथं आता समोर आलं ना.
तर आता आम्ही वर चाललोय.
हा बरं कशाला उगाच नाही ती नको.
हे बघा परत येण्याचा आता बघा एका दगडे उभा आहे छोट्याशा, हे बघा फोटो काढतायत.
नाही ते थांब असं बाय, असं थांब.
छोट्याशा एक दगडे उभा आहे. पण इथनं खाली गेलो तर मरीनच, स्वर्ग दिसेल, शिवाजी महाराजांना भेटून येईन.
स्वर्गात
यायचं काय माहीत नाही पण जाईन भेटायला. बघूया पुढे.
लागलाय.
ए! इतका घाण वारा लागतंय ना आता इथं, सांगू शकत नाही मी.
ए, काढणार. ए, तिकडे आव ना.
त्याला धरून, त्याला धरून ठेव.
ए, धरून ठेव त्याला, उडत बिडत. हा बघा
यो.
भाई, ए छत्री, हे बघा मला पकडायला आले. आता आम्ही पळतोय, पकडतात ते. काय कांड केले तुम्ही काय माहिती. दोघी जण ऍड झालेत, बघू शकता.
हे काय बापे करे बाई,
हे बघा.
अशा प्रकारे हे रे बोलली मला.
कुठनं आलेत काय माहिती नाही, पण
आम्ही घरातून आलोय.
मग आम्ही काय म्हशीच्या वाड्यात नाही उभं काय?
मग मी काय करू? आम्ही मग घरातनं चाललोय ना. तर आता आम्ही चाललोय तिथे एक झेंडा आहे, त्या साईडला फोटो काढायला चाललोय. पण साले येडे चाले करणारे मित्र असले ना, तुम्ही खरंच येऊ नका इथं. असे बघा, हे बघा. आता मला असं वाटतंय ह्याला साला ढकलून द्यावं खाली, ढकलू. हे बघा, हाय हाय हाय, इकडे इकडे ये. असेल तर तुमच्या मित्रांसोबत वगैरे येणार असाल तर मित्र
अजिबात येऊ नका.
पण माझ्यासारखा मित्र येऊ आणूच नका कधी.
चांगलं बघून आणा. असे येडे चाले बघा, फोटो काढायला थांबले.
आता विकत घेऊन ये.
आज अख्खा गड फिरायचा, अजून अर्धा अर्धा फिरलोय, बाकीचा अख्खा निम्मा गड फिरायचा आहे, तरी येडे चाले करतात.
ही चक्की आहे बघा.
हे बघा.
रांड आहेस.
असले गद्दार आहेत ना, मला टाकून पुढे गेलेत. बघा दोघं जण तर गायबच झालेत, कुठे गेलेत काय माहित नाही. मग मेले बिले तर आमच्या नाव यायचं फुकटची. ए यार दोघं कुठे गेले? मेले बिले नाहीत ना? एवढा ले वय, दोघं कुठे गेले? ते बघा तिथं घालायला गेलेत, काय माहिती काय करतायत दोघं जणच.
तो चिपळूणला गेलाय.
तर बघूयात
गेला त्याला माहितीये चिपळूणला.
यांच्या जबाबदारी.
मर का नाही तिकडं माझे काय पैसे घालायचे
जा जा लवकर जा.
कसं हसतोय.
तू गप रे. नाही तर काय, काय पण.
चल चल.
क्लिअरिटी भारी आहे रे. किती हजार घेतलाय?
9,000चा फोन आहे माझं, 10-10.5 हजार.
कुठला आहे?
तरी क्लिअरिटी तुमच्यापेक्षा जास्त आहे. काय नाही.
मा फोनची क्लिअरिटी दाखव. हा इथे एक कुत्रा आलाय, त्याला आमचे दोघं जण कार्टी मारत होती, पाठलाग करत होती. मला वाटलं काहीतरी नेलं यांनी चोरून त्याचं, म्हणून मी पण पाठलाग करतोय. पण नंतर विचारलं काय केलं यांनी, बोलतात काय नाही असंच पाठी लागलोय. अशी आमची येडी कार्टी. बघूयात पुढं.
एखादा लाड करतात.
फोनची लय बेकार घाण वाट लागली. मग अशी कुत्र्याच्या मागं पळत होतं, त्याच्यामुळं कुठल्या या बघा फोटो काढतायत. चाले येडे चाले काय कमी नाही. माझी एक तर फोनचा डिस्प्ले निघालाय.
ए भोसडे बघ ना ए.
तर बघा बघा मित्रांनो, मोबाईलची पार वाट लागले, डिस्प्ले आतमध्ये आतमधला दिसायला लागलाय. मग अशी मोबाईल पडलाय.
माझं पण असंच झालेला मोबाईल.
हे बघा.
बघू दे सिमरन कसं.
काय मग काय तुमचं कसं काय केलीच आहे चालू गेले. तर मित्रांनो बघा, आम्ही यांची समस्या काय आहे ती आता जाणून घेणार आहोत. तर काय समस्या आहे सांगू शकाल? काय तुम्हाला इथं काय गवत वगैरे चरायला भेटत नाही असं आहे का? म्हणजे काय काय पाणी भेटत नाही?
हा बघा लहान पोरगा तोंडात बोट कसा का टाकतोय.
तर मित्रांनो बोलतायत की तर बोलतायत आम्हाला इथं पर्यटन येतात ते खायला देत नाहीत. तर प्लीज तुम्ही पर्यटन याल तर यांना काहीतरी खायला आणा, तुम्हाला दरवेळी इथं भेटतील. बघू शकता आपण, बघा ते बोलते सबस्क्राईब करा चॅनलला, आपल्या चॅनलचं नाव कोकण भटकंती, सबस्क्राईब करा प्लीज. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.